की ते शिवसेनेतून फुटले आणि त्यांनी गद्दारी केली म्हणून ते एकटे स्वतंत्र फिरू शकत नाही.
हम्म.
तर त्यांची लायकी तेवढी नसल्यामुळं मुख्यमंत्र्यांनी त्यांना मंत्रिपद दिलं नसावं. आणि आताही विधानसभेत गेल्याच्या नंतर तडजोडीचं आणि पैशाचं त्यांना कमिशनचं राजकारण त्यांनी केलं. दोनशे बावीस कोटीची योजना सोळाशे ऐंशी कोटीवर गेली समांतर जलवाहिनीची, आणि आता ती सव्वीसशे कोटीवर गेलेली आहे.
समांतर पाणी.
याला कारणीभूत संजय शिरसाटसारखे दोन आमदार आहेत. साठ हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि संजय शिरसाट हा कधीच त्या प्रश्नाच्या संबंधानं बोलला नाही की त्या आता जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये दीड लाख कोटीच्या प्रशासकीय मान्यता आल्या, त्यांनी काढल्या. मग हा मोठा घोटाळा नाही का? खऱ्या अर्थाने ही सात हजार शेतकऱ्याच्या ज्या आत्महत्या आहे हिची नैतिक जबाबदारी तर खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीसांनी स्वीकारायला पाहिजे.
नमस्ते, मी योगेश कुटे आणि letsup चर्चा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज माझ्यासोबत आहेत मराठवाड्यातील एक समन्वय पाणी वाटप चळवळीतले एक ज्येष्ठ नेते, दलित आंदोलनातील ज्येष्ठ नेते, औरंगाबाद किंवा आताच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, स्थायी समितीचे सदस्य श्री रमेश गायकवाडजी. रमेशजी, लेट्सअपमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या लोकसभेचं वातावरण सुरू आहे. तुम्ही आता महाविकास आघाडीच्या बाजूनं किल्ला लढवत आहात, तर काय औरंगाबादचा निकाल तुम्हाला काय दिसतोय?
औरंगाबादचा निकाल हा महाविकास बा आघाडीच्याच बाजूने लागेल.
बरं
महाविकास आघाडीच्या बाजूने यासाठी लागेल की औरंगाबाद शहरामध्ये आणि औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जे प्रश्न आहेत ते प्रश्न पूर्वीचे आत आताचे जे उमेदवार आहेत चंद्रकांत खैरे साहेब यांनी ते प्रश्न बहुतांशी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी D M D M I C आणलेली आहे.
बरं.
त्याचप्रमाणे त्यांनी धुळे सोलापूर महामार्ग बनवलेला आहे. आणि ज्यावेळेस शहरामध्ये सर्व धार्मिक स्थळं ही काढून टाकण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून झाला त्यावेळेस त्यांनी पूर्ण शहरातल्या सर्व जेवढे काही मंदिरं आहेत, जेवढे विहार आहेत ते सर्व विहारं वाचवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
बरं.
त्यामुळं त्यांची त्यांच्या एवढा व्यापक असा अशा पद्धतीचा उमेदवार कोणी नाही. आणि शहरामध्ये ते सर्व जवळपास वीस लाख मतदारापैकी त्यांचा जवळपास पाच लाख कुटुंबाशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट असल्यामुळं तेच विजयी होतील.
ओके. पण अनेकदा असं म्हटलं जातं की खैरे यांना विकासाचं महत्त्व नाही आहे, ते उलट नुसता संपर्क, लोकांना जाऊन भेटणे आणि औरंगाबादचा ज्या पद्धतीनं संभाजीनगरचा विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं झाला नाही, त्याला खैरे कारणीभूत आहेत असे विरोधकांचा आक्षेप असतो. त्याला तुमचं काय उत्तर आहे?
चंद्रकांत खैरे साहेब हे त्यांच्या कारकिर्दीमध्ये जवळपास सारे विरोधी पक्षातच राहिलेले आहेत आणि विरोधी पक्षाचं काम हे त्यावेळेस आवाज उठवायचं असतं.
बरं. हां.
त्यांनी वेळोवेळी आवाज उठवलेला आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की सत्तेमध्ये ते कमी राहिले पण विरोधी पक्षातच जास्त राहिल्यामुळं असा आक्षेप विरोधी पक्षाचा असू शकतो विरोधकांचा.
बरं. हं. ओके. पण आता तुम्ही ज्या पद्धतीने गणित मांडता, पण शिवसेना फुटलेली आहे, जे भुमरे किंवा जे त्यांचे Sanjay Sirsat यांचे जे कधी काळी त्यांचे खंदे समर्थक होते, ही मंडळी ही मंडळी आता विरोधात आहेत, तरी त्यांच्याकडे तुम्ही कसं पाहता?
आता विषय असा आहे की शिवसेना जरी फुटली असली तर शिवसेनेचा एकही पदाधिकारी या गद्दार लोकांसोबत गेलेला नाही.
बरं.
त्यामुळं शिवसेनेच्या उमेदवारावर त्याचा काही जास्त परिणाम होणार नाही.
ओके. अ, तुम्ही ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता, म्हणजे ज्या मतदारसंघात येता, त्या संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातनं Sanjay Sirsat हे अम, आमदार आहेत, ते आता शिंदे गटांकडे गटाकडे आहेत.
हं.
तर जेव्हा असे आमदार फुटतात तेव्हा तिथल्या लोकांचा बघण्याचा काय दृष्टिकोन तुमच्या नजरेस आलेला आहे?
ज्यावेळेस Sanjay Sirsat हे आमदार म्हणून त्या शिंदे गटात गेले शिवसेनेचे, त्यावेळेस लोकांचा प्रचंड प्रक्षोभ त्यांच्या बाबतीत आहे.
हं. बरं.
त्यांनी एखादी कमेंट टाकली तर लोक त्याला ताबडतोब त्याला विरोध सुरू करतात आणि Sanjay Sirsat एकटे फिरू शकत नाही, ते प्रोटेक्शनमध्ये फिरतात.
बरं. बरं. कशामुळे त्यांना प्रोटेक्शन घ्यावं लागतं?
एवढा त्यांना प्रोटेक्शन म्हणजे जनतेचा प्रक्षोभ एवढा आहे की ते शिवसेनेतून फुटले आणि त्यांनी गद्दारी केली म्हणून ते एकटे स्वतंत्र फिरू शकत नाही.
बरं. हं. बरं, अच्छा. पण हे तर ते आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे लाडके आहेत ते. रोज उद्धव ठाकरेंवर टीका करतात, मुख्यमंत्री शिंदे जे सांगतात ते प्रसारमाध्यमांना कळवतात.
हा
तर काय नक्की तर उलट त्यांची ताकद वाढली ती.
नाही, ते मुख्यमंत्र्याचे किचन कॅबिनेट जरी असले तर ते जनतेच्या मनातून त्यांचं सर्व स्थान संपलेलं आहे.
बरं. बरं. अच्छा.
आणि राहिला प्रश्न, त्यांना आता मंत्रिपदाची अपेक्षा होती, परंतु त्यांची लायकी तेवढी नसल्यामुळं मुख्यमंत्र्यांनी त्यांना मंत्रिपद दिलं नसावं.
हं. ओके. पण अ, हे तुम्ही केवळ विरोधात न बोलता की खरोखर तशी परिस्थिती आहे? कारण तुम्ही गेल्या वेळेस त्यांच्या विरोधात निवडणूक लढवायचा प्रयत्न केलेला होता, पण तेव्हा तुमचं काय नक्की झालं की ज्यातनं तुमचं अर्जच बाद झाला?
हो, माझ्या अर्जामध्ये असं झालं की जी याची खून होती आपल्या गुन्ह्याची, त्याच्यावर मी टिक मार आमच्याकडून राहून गेली आणि हां आणि नाही, माझ्यावर गुन्हाच नव्हता, त्यामुळं मला त्या कॉलमचं काही एवढं महत्त्व वाटलं नाही.
बरं, मग तुमच्यात जास्त गुन्हे दाखल होते का? नाही नाही तुमच्यावर. बरं, मग? बरं.
मला वाटलं आपल्यावर गुन्हा नसल्यामुळं ते, आणि तो ब्लँक राहिल्यामुळं त्यांनी तो उमेदवारी अर्ज माझा रद्दबातल ठरवला.
हं. ओके. पण त्याच्याबद्दल तुम्ही काय कोर्टात वगैरे दाद मागितली नव्हती का?
आम्ही माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबादला गेलो, परंतु त्यांनी सांगितलं की निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप आम्ही करत नाही, म्हणून त्यांनी तुम्ही त्यानंतर पिटिशन दाखल करू शकता.
हं. बरं. ओके.
आम्ही पिटिशन दाखल केलं, पण ते प्रलंबितच आहे.
अच्छा.
आता त्यामुळं मला असं वाटतं की आता पाच वर्ष झाले,
अच्छा, तर पिटिशनचा त्या अर्थाने तसं काय लागायला.
मग निकालच लागला नाही.
पण अनेकदा असं बोललं जातं की एकनाथ शिंदे यांचे जे समर्थक आमदार आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे.
हो,
मग तुमच्याही मतदारसंघामध्ये तसा निधी तुम्हाला आलेला दिसतोय का?
आमच्या मतदारसंघामध्ये Sanjay Sirsat यांच्याकडे निधी भरपूर दिला,
हं. हं.
परंतु त्यांनी एक ठरवलेलं कमिशन
हं.
कमिशन घेणे आणि कॉन्ट्रॅक्टरला काम देणे, त्यांचे दोन कॉन्ट्रॅक्टर ठरलेले आहेत
हं. हं.
आणि ते कॉन्ट्रॅक्टर एक स्वप्नील बागणे आणि एक राजू राजपूत नावाचे आहे.
हं.
त्याच्यामध्ये Sanjay Sirsat यांची पार्टनरशिप आहे, त्याच्यामुळं ते कॉन्ट्रॅक्टशिपसाठी त्यांनी काम केलेले, विकासापेक्षा त्यांना कॉन्ट्रॅक्टशिप महत्त्वाची वाटले.
हं. अच्छा, पण अनेकदा असं होतं की बुवा आम्ही विकास कामांसाठी किंवा निधीसाठी गेलेलो होतो, मग हे तिथल्या जनतेला पटतंय का त्यांचं हे उत्तर?
जनतेला पटत नाही.
हं.
आता औरंगाबाद पश्चिम विधानसभेचा जो भाग आहे, शहरीकरण वाढल्यामुळं तो प्रचंड मोठा भाग आहे.
हं. बरं.
त्याच्यामध्ये देवळाई सातारा जो भाग आहे आणि पडेगाव मेटमिठा म्हणजे अर्ध्या शहराचा भाग आहे आणि अर्ध्या शहराचा आणि पश्चिम विधानसभेचा मोठा भाग आहे.
हं. बरं.
आणि त्या भागामध्ये हे पंधरा वर्ष असता त्या ठिकाणी आमदार असतानासुद्धा यांनी त्या ठिकाणी थेंब थेंब पाण्यासाठी, लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी तरसावं लागलेलं आहे.
हं. बरं. पण काय वेळ कशामुळे आली पण ही?
ही वेळ यांची यामुळे आली की हे पूर्वी नगरसेवक होते, त्यावेळेसही ते तिथंच प्रश्न टाकायचा आणि सरेंडर व्हायची ही त्यांची भूमिका पूर्वीपासून राहिलेली आहे.
हं.
आणि आताही विधानसभेत गेल्याच्या नंतर तडजोडीचं आणि पैशाचं त्यांना कमिशनचं राजकारण त्यांनी केलं आणि त्यामुळं दोनशे बावीस कोटीची योजना सोळाशे ऐंशी कोटीवर गेली समांतर जलवाहिनीची, आणि आता ती सव्वीसशे कोटीवर गेलेली आहे.
समांतर पाणी पाणी अच्छा.
आता मा याला कारणीभूत Sanjay Sirsat दोन आमदार आहेत.
याला कारणीभूत कोण? बरं, अच्छा. पण जेव्हा हे आमदार मंडळी इतके वर्ष शहराचं प्रतिनिधित्व करतात आणि का जनतेला जनतेतला रोष दिसून येतो की पा पाणी सात सात आठ आठ दिवस मिळत नाही, तर जनता यांना उत्तर का देत नाही मग? आता की सही सातत्याने तरी आमदार म्हणून का निवडून आले मग?
आता मागच्या वेळेस असं झालं की दोनशे बावीस कोटीची योजना आपली झालीच नव्हती, त्याच्यामध्ये त्यांची पार्टनरशिप करण्याचा या लोकांनी प्रयत्न केला.
हां. हं.
मग सोळाशे ऐंशी कोटी रुपये मुख्यमंत्र्यांनी पन्नास दिवसाच्या अगोदर दिले मागच्या निवडणुकीत आणि त्याच्यावर ही निवडणूक जिंकले सोळाशे ऐंशी कोटी रुपयावर.
हं. हं.
परंतु आता यांना सोळाशे ऐंशी कोटी रुपये दिल्याच्या नंतरसुद्धा आता ते ते पाण्याची योजना जी आहे समांतरची ती पूर्ण करू शकली नाही.
हं. बरं.
आता तिथं आपल्याकडं एक सातशे मिलीमीटर व्यासाची पाईपलाईन आहे आणि एक बाराशे मिलीमीटर व्यासाची पाईपलाईन आहे.
हं.
शहराचा एकोणीसशे ब्याऐंशीला आपलं शहर होतं पाच लाख लोकसंख्येचं, आज त्या शहराची लोकसंख्या जवळपास पंचवीस लाख झालेली आहे.
हं. बरं.
जोपर्यंत पंचवीसशे मिलीमीटर व्यासाची पाईपलाईन टाकणार नाही तोपर्यंत शहराला दररोज पाणी येणार नाही.
हं. बरं.
आणि यांचे प्रयत्न तिथं फसलेले आहेत. अजूनही शहरामध्ये जलकुंभ, आता हे समांतर जलवाहिनीचे एकच जलकुंभ बांधण्यात आलेलं नाही आणि तसा प्रयत्न यांनी केला नाही.
बरं.
आणि का सातत्यानं म्हणजे काम प्रलंबित ठेवायचे कॉन्ट्रॅक्टरला सांगून आणि त्याची कॉस्ट वाढून घ्यायची आणि त्याच्यामधून कमिशन खाण्याचा उद्योग हा कमिशन हे आपले Sanjay Sirsat करत असतात.
ओके. पण माझा प्रश्न असा होता की जनतेच्या मनात याबद्दल रोष आहे का? जर रोष आहे तरी ते तीनदा तीनदा निवडून कसे काय येतात?
ते मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं ना, सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची योजना मुख्यमंत्र्यांना प्रस्तावित केल्यामुळं आले ते.
हं. त्यांनी त्यांनी ते अच्छा, प्रत्यक्षात काम काही झालेलं नाही आहे.
आणि Sanjay Sirsat निवडून येण्यामागचं कारण एकच आहे की काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून माझा अर्ज उडाला आणि त्यांच्या विरोधात राजकीय पक्षाचा कोणीच माणूस नव्हता, त्यामुळं ते निवडून आले.
हं. अच्छा. ओके.
नाही ते त्यांना कोणी ॲक्सेप्ट करू शकत नाही.
बरं. पण तुम्ही जो त्या मतदारसंघावर जो दावा केलेला आहे त्याचं कारण काय, की तुम्हाला का असं वाटतं की नाही या मतदारसंघातनं आता आपण प्रतिनिधित्व केलं पाहिजे आणि विधानसभेत गेलं पाहिजे, असं तुम्हाला का वाटतं?
तो मतदारसंघ माझाच आहे, कारण मी त्या ठिकाणाहून जिल्हा परिषदेचा सदस्य आहे आणि जिल्हा परिषदेचा सदस्य असताना मी जवळपास चारशे कोटी रुपयाची कामं त्या मतदारसंघात केली आणि लोकांना पिण्याचं पाणी आणि सर्व जिथं जिल्हा परिषदेच्या शाळा आणि काही ठिकाणी पी एस सी बांधला पी एस सी बांधल्या, काही ठिकाणी आरोग्य उपकेंद्र बांधले आणि शहरामध्ये जे काही धार्मिक स्थळ आहे आमचे तीर्थक्षेत्र योजना चांगली प्रभावी पणे राबवली.
बरं. बरं. हं.
आमच्याकडं प्रति पंढरपूर आहे आणि त्या प्रति पंढरपूरमध्ये आमचं जे विठ्ठल रखुमाई संस्थान आहे त्या संस्थानाचा आम्ही विकास केला.
बरं.
त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये दत्ताचं मंदिर असेल, आम्ही मोठमोठी बौद्ध विहारं बांधली.
बरं.
मी बहात्तर लक्ष रुपयाचं एक गेवराई ब्रुकबांड येथे बौद्ध विहार बांधलं, त्यानंतर गेवराईला बांधलं, त्यानंतर मी वळदगावला विहार बांधलं, त्यानंतर आम्ही भिंदोनला बांधलं.
बरं. हं.
अशा पद्धतीनं आम्ही काम केलं आहे आणि एवढं प्रचंड काम केलं की शेतकऱ्याच्या प्रत्येक योजनेचा लाभ त्याला मिळाला पाहिजे म्हणून आम्ही घरोघरी जाऊन त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. हं. ओके. पण जेव्हा जेव्हा संभाजीनगरचा उल्लेख होतो तेव्हा पहि महाराष्ट्राच्या उर्वरित महाराष्ट्राला असं वाटतं या ठिकाणच्या लोकांना विकासाचं काही नाहीच आहे, ते तर खान की बाण हाच त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा आहे. तर तुमच्या मतदारसंघात पण असंच आहे की केवळ फक्त खान आणि बाण या मुद्द्यावरती निवडणूक फिरते?
नाही, आपल्या पश्चिम विधानसभेत असं काही होणार नाही.
हं.
पश्चिम विधानसभेत हे आमदार पाणी देऊ शकले नाही आणि मराठवाड्याचा जो महत्त्वाचा म्हणजे पश्चिम विधानसभेसहित मराठवाड्याचा जो पाण्याचा विषय आहे, सहा ऑक्टोबर पंच्याहत्तर नंतर मराठवाड्यात नव्यानं एकही प्रकल्प आला नाही आणि नव्यानं एकही प्रकल्प न आल्यामुळं मराठवाड्यात जवळपास आतापर्यंत साठ हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत.
हं. हं. हम्म. बरं.
आणि Sanjay Sirsat हा कधीच त्या प्रश्नाच्या संबंधानं बोलला नाही.
बरं, ओके.
विधिमंडळात त्यांना काही समजत नाही मला असं वाटतं आणि विधिमंडळात त्यांनी कधी मराठवाड्याची बाजू मांडली नाही.
हम्म.
आणि Sanjay Sirsat यांना मुळं मराठवाड्याचे प्रश्न समजत नाही. ते मला असं वाटतं त्यांचं सारं नातं गोतं तेलंगणा भागात आहे.
हम्म.
आमच्या बा मराठवाड्याशी त्यांचा तसं ते मुंबईला जन्माला आले, तिथं आता त्यांचं बहात्तर मजल्यावर त्यांचं घरचं आहे, बहात्तर मजल्यावर हा फ्लॅट आलेला आहे.
तो टी व्हीवर पण तो फ्लॅट अनेकांनी पाहिला असेल.
जवळपास एका रिक्षा चालक जो आहे, बदलीवर रिक्षा घेणारा माणूस, आज त्याच्याकडे एवढे कोट्यावधी रुपये कुठून आले?
हम्म.
जवळपास शंभर कोटीचा त्याचा फ्लॅट आहे. आणि गोलवाडी भागामध्ये शहरामध्ये पश्चिम विधानसभेत त्यांनी एक एकरमध्ये बंगला बांधतो आहे. आता जवळपास तो बंगला सातशे कोटी रुपयाचा आहे.
हम्म.
म्हणजे हे सारे जे काही प्रश्न आहे ते करप्शनमुळं एवढ्या प्रचंड पैसा यांनी कमवला. म्हणजे एका रिक्षा ड्रायव्हर नाही तर रिक्षा ड्रायव्हरला एवढा पैसा कसा आला?
हम्म. तुम्ही त्यांच्यावर सरळ सरळ आरोप करताय, तुमच्यावर ते खटला वगैरे दाखल करतील बरं?
ते आमच्यावर काय खटला दाखल करू शकतात? एवढा पैसा कुठून आला यांच्याकडे?
हम्म.
आणि विधानसभा विधानसभेत सरकार बदलल्याच्या नंतर यांना ईडीच्या चौकशीला सामोरे जावंच लागेल.
अच्छा.
हे सारे ईडीचे मेंबर आहेत,
बरं, इतकं असं तुम्हाला विश्वास वाटतो तसं?
शंभर टक्के आहे यांच्याकडं. आता त्यांनी वाळूच्या बाजूला पिंपळगाव म्हणून आहे, तिथं त्यांनी मोठी जमीन घेतली. पुण्यातही काही जमीन घेतली म्हणून माहिती मिळाली. आणि शहरातल्या अनेक भागामध्ये म्हणजे जे ग्रामीण भागात अनेक ठिकाणी यांनी जमिनी घेतल्या. एवढा प्रचंड पैसा आला कुठून? म्हणजे हा करप्शनचा पैसा आहे. यांचे काही वडिलोपार्जित जमिनी नाही. आता आम्ही औरंगाबाद शहराचे मूळ निवासी आहोत.
बरं.
आमच्या जमिनी सिडकोने संपादित केल्या. त्यावेळेस मला असं वाटतं की आमची आठशे रुपये एकरनं जमीन घेतली होती.
बरं.
आठशे रुपये आम्हाला पुरले नाही आणि आमच्या जमिनी गेल्या. आम्ही त्या ठिकाणी आता भूमिहीन झालो आणि भूमिहीन झाल्याच्यानंतर आम्ही आम्हाला ती त्या त्या प्रमाणात आम्हाला जमीन मिळवता आली नाही. आणि अशा असताना आम्ही जमिनी म्हणजे शहराच्या विकासाचे मूळ आम्ही आहोत.
बरं.
एवढं सारं असतानाही Sanjay Sirsat सारख्याला काहीच उत्पन्न नसताना त्यांच्याकडे एवढे पैसे आले कुठून?
ओके.
हा विषय आहे.
अच्छा. आपण जेव्हा तुमच्या मतदारसंघाचा तुम्ही विषय मांडता तर तुम्ही ज्या त्या मतदारसंघामध्ये किंवा एकूण संभाजीनगर भागामध्ये दलित चळवळ ही फार मोठ्या प्रमाणात फोफावली किंवा राज्यामध्ये अनेक दलित नेते जे झाले ते औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमधनंच झाले, तर त्या सगळ्या घटनांशी तुमचा कसा संबंध होता?
तर असं झालं की बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस मराठवाड्यात आले तर त्यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून औरंगाबादला मिलिंद महाविद्यालय निर्माण केलं. आणि मिलिंद महाविद्यालय निर्माण झाल्यामुळं पूर्वी आपल्या मराठवाड्यातल्या लोकांना विद्यापीठात तिकडं जावं लागायचं, हैदराबादला.
हैदराबादला.
मग बाबासाहेबांनी संकल्पना मांडली की बा मराठवाड्यातसुद्धा विद्यापीठ झालं पाहिजे आणि मग ते विद्यापीठ आलं आणि शैक्षणिक वातावरण असल्यामुळं साऱ्या महाराष्ट्रातून, साऱ्या राज्यातून लोक तिथं आले. लोक आल्याच्यानंतर शहराचा शहराचा विका व्याप्ती वाढली आणि शहराची व्याप्ती वाढल्याच्या नंतर अनेक प्रश्न उभे राहिले. मग त्यावेळेस गरीब आणि वंचित घटकाच्या मुलांचा महत्त्वाचा प्रश्न असायचा शिष्यवृत्ती. मग शिष्यवृत्ती वाढीचं आंदोलन आमचं पॅन्थर दलित पॅन्थरच्या माध्यमातून गंगाधर गाडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही उभं केलं. त्यावेळेस उभं राहिलं आणि त्या त्यावेळेस गाडेसाहेबांचा जी आक्रमकता होती आणि अन्याय अत्याचाराला सामोरे जाण्याची जी ताकद त्यांची होती, त्यामुळं आम्ही त्यांच्याशी प्रभावित झालो आणि आम्ही त्यांच्या चळवळीत सामील झालो, विद्यार्थी चळवळीत.
हम्म. ओके. ओके. विद्यार्थी तुमचा म्हणजे दलित चळवळीशी त्या अर्थानं त्या त्या आंदोलनापासून सगळा संबंध आला.
हा संबंध आमचा त्याच्यातून आला.
पण एकूण आता औरंगाबाद अच्छा संभाजीनगरमधली दलित चळवळीची स्थिती काय पण आता, की आता सर्व सगळे मुख्य प्रवाहात सगळ्याचा सामील सामील झाला.
आता असं आहे की शहरामध्ये आता जी काही भीमा कोरेगावच्या नंतर जी परिस्थिती देशात राज्यात उद्भवली त्याच्यामध्ये अनेक लोक सफर झाले, विनाकारण मुलावर केसेस झाल्या आणि अनेक महिलांनासुद्धा वर्ष म्हणजे दोन दोन चार चार महिने जेलमध्ये राहावं लागलं आणि तुरुंगवास पस पत्करावा लागला.
हम्म.
अशी सारी परिस्थिती असताना आता अशी परिस्थिती आहे की बहुतांशी कार्यकर्ते हे जे वरचे पुढारी आहेत दोघंजणं, बाळासाहेब आंबेडकर आणि रामदास आठवले यांच्या निष्क्रियतेमुळे किंवा हे समाजाला निर्णय प्रक्रियेत आणू शकत नाही म्हणून अनेक लोक काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये गेलेले आहेत.
तुमचा कल कोणाकडे?
आता आमचा कल, आम्ही आता महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे.
बरं.
आमचा आता महाविकास आघाडीला पाठिंबा देण्यामागचा उद्देश एकच होता की भारत देशाची जी घटना आहे ती घटना समानता, बंधुत्व आणि न्यायावर आधारित आहे आणि व्यक्ती अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे ते घटनेमध्ये नमूद केल्यामुळे जर घटना बदलून टाकण्याचा प्रयत्न जर भाजपचा असेल तर महाविकास आघाडी त्याचं समर्थन जर घटनेच्या बाजूने असेल तर साहजिकच जो जो या देशातला संविधान मानणारा व्यक्ती आहे तो महाविकास आघाडीच्या बाजून राहील म्हणून आम्ही आमची भूमिका जाहीर केली.
हम्म. पण ते संविधान बदलणार संविधान बदलणार ही विरोधकांची आवई आहे असं भाजप सांगतंय आणि विनाकारण त्याबद्दलचा गैरसमज पसरवला जातोय असं पण का?
आता संविधान बदलण्याचं म्हणजे अनंतकुमार हेगडे आणि आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन त्यांच्या मिस्टरांनी जाहीर केलं की भाजप सत्तेत आल्याच्यानंतर आम्ही त्यांचं संविधान बदलू, आम्ही संवि भारताचं संविधान बदलू.
हम्म. हम्म.
आता अनंतकुमार हेगडे त्यांचे खासदार होते, चार पाच खासदारांनी असा आवाज उठवला. आणि आता जे काही चाललेलं आहे म्हणजे आता शरद पवार साहेबांचा पक्ष त्यांनी फोडला आणि निवडणूक आयोगात त्यांच्या दबावाखाली येऊन त्यांच्या शरद पवारांचं जे घड्याळ चिन्ह होते ते हिसकावलं. श त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे, आता जो पक्ष अस्तित्वात आला तो शिवसेना होती मूळ, ते त्या मूळ शिवसेनेची जी निशाणी होती धनुष्यबाण तीसुद्धा बळकावली. म्हणजे एका प्रकारे या ठिकाणी संविधान बदलण्याच्या साऱ्या हालचाली चालू आहे. कोर्ट ताब्यात घेतलेले आहेत, न्यायालय त्यांच्या ताब्यात आहेत, सारी प्रशासकीय यंत्रणा शासकीय यंत्रणा सध्या बी जे पीनं हातात घेतलेली आहे. त्यामुळं ते संविधान बदलणं हे त्यांच्यासाठी छोटी गोष्ट राहिलेली आहे.
बरं.
आणि म्हणून देश वाचवायचा असेल, देशातली लोकशाही वाचवायची असेल तर महाविकास आघाडीच्या बाजूनं जावं असं आमच्या पक्षाला पक्षाचा ठराव झाल्यामुळं आम्ही इकडं महाविकास आघाडीला पाठिंबा दिला.
पाठिंबा दिलेला आहे. पण हे पाहताना तुम्ही तुमची राजकीय सोय पण पाहिली का? म्हणजे तुम्हाला जो पश्चिम संभाजीनगर जो मतदारसंघ तुम्हाला विधानसभा जी लढवायची तुमची इच्छा आहे, तर ती राज राजकीय सोय पण साधली जात आहे का?
हो, नाही असं आहे की आम्ही माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांना आम्ही भेटलो आणि त्यांना सांगितलं की बाबा आम्ही आपल्यासोबत आपली जी भूमिका आहे आजच्या परिस्थितीत देशाच्या बाबतीत, तर त्या भूमिकेसोबत आम्ही असल्यामुळं आम्ही लोकसभेत तुम्हाला या ठिकाणी पाठिंबा देतो, पण विधानसभेत आम्हाला कन्सिडर केलं पाहिजे.
हम्म. मग त्यावर त्यांचं काय म्हणणं आलं?
ते म्हटले की लोकसभेत तुम्ही आपण सोबत राहा, आपण विधानसभेच्या वेळेला आपण बसू.
तुमचा आधी जो एक दावा होता की मराठवाड्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते मराठवाड्याच्या प्रश्नावरती, विशेषतः पाण्याच्या प्रश्नावरती फारसं काही बोलत नाहीत, असं तुम्हाला का वाटतं?
असं यासाठी वाटतं की आता आमचं जे पाणी होतं पूर्वी मराठवाड्याचं हक्काचं पाणी म्हणजे गोदावरी, मध्य गोदावरीमध्ये ते एक्क्याऐंशी टी एम सी होतं आणि ते एक्क्याऐंशी टी एम सी पाणी असताना एकशे पंधरा टी एम सी नगर आणि नाशिक जिल्ह्याचं होतं, तर एकशे शहाण्णव टी एम सी पाणी ऊर्ध्व गोदावरी आणि मध्य गोदावरीमध्ये होतं.
बर.
तर त्यावेळेस दोन हजार पाचला जो दुष्काळ असाच पडला होता या वर्षासारखा, तर त्यावेळेस पाण्याची जी मोजणी झाली त्यामध्ये पाणी भरलं एकशे सत्तावन्न टी एम सी
बर. हं. बर.
आणि एकशे सत्तावन्न टी एम सी पाणी भरल्यानंतर एकशे सत्तावन्न टी एम सीपैकी एकशे त्रेचाळीस टी एम सीचे धरणं नगरच्या लोकांनी बांधून घेतली आणि नगरच्या लोकांनी एकशे त्रेचाळीस टी एम सीची धरणं बांधल्यामुळं फक्त गोदावरीमध्ये आता चौदा टी एम सी पाणी शिल्लक राहिलं.
बर.
मग आम्ही आंदोलन उभं केलं आणि M W R R A आणि मुंबई उच्च न्यायालयाकडे आम्ही अपल अपील दाखल केल्याच्यानंतर जो समन्यायी पाणी वाटपाचा कायदा आला त्याच्यामध्ये साठ साठ टक्के खालची धरणं भरल्याशिवाय वरचं धरणं वरची धरणं भरू नये असा नियम यांनी केला. परंतु कायदा झाल्याच्या नंतरसुद्धा नगर आणि नाशिकचे लोक मराठवाड्याला पाणी सोडत नाही आणि मराठवाड्याला पाणी न सोडल्यामुळं मराठवाड्यात इरिगेशन कमी झालं आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढल्या.
बर.
आता अशी परिस्थिती आहे की मराठवाड्यात पन्नास टी एम सी यांनी पाणी पळवलं आहे. एकोणीस पॉईंट बत्तीस टी एम सी आमचं जे पाणी आहे ते माजलगाव धरणाचं आहे. ते पाणी तत्कालीन जे आपले जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेबांनी ते आम्हाला मंजूर केलं, परंतु त्या पाण्याचं अजूनही नियोजन झालं नाही.
ओके.
त्याच्यानंतर आमचं तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांनी आपल्या बीड, उस्मानाबाद आणि लातूर जिल्ह्यासाठी दिलं. आता ते पाणी आम्हाला नीरा नदीतून आम्हाला फक्त सात टी एम सी पाणी देणार आहे आणि त्या त्याच्यावर तेरा हजार कोटी रुपये प्रस्तावित आहे. आतापर्यंत सात हजार कोटी रुपये त्यावर खर्च झाले आणि ते पाणी जे जे देणार आहात ते नीरा नदीतून देणार आहे आणि ते बेचाळीस दिवसाच्या पुरामध्ये उचलायचे आणि ते बेचाळीस दिवसाच्या पुरामध्ये उचलून ते उजनीमध्ये टाकायचं आणि उजनीतून ते मराठवाड्याला देईल.
ओके.
आणि सात टी एम सी पाणी दिल्यामुळे आमच्या ऊस ज्या लातूर जिल्ह्याला, लातूर शहराला वॅगननं पाणी आणलं आम्ही, म्हणजे ट्रेननं पाणी आणावं लागलं, त्याला ते पाणी मिळणार नाही किंवा बीडच्या मांजरसुंब्यापर्यंत ते पाणी येणार नाही, मग त्या पाण्याचा आम्हाला काही उपयोग होणार नाही. म्हणजे हे मृगजळ आहे.
बरं.
आता राहिला प्रश्न, आता सरकारनं अनेक घोषणा केल्यात.
बरं.
आता जवळपास त्यांनी काय, आता राज्याचे मुख्यमंत्री, आपले उपमुख्यमंत्री आणि आताचे जलसंपदा मंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी सांगितलं की दोन हजार नऊला अजितदादा पवार हे सिंचन मंत्री असताना, म्हणजे जलसंपदा मंत्री असताना त्यांनी वीस हजार कोटीच्या प्रशासकीय मान्यता काढल्या होत्या जे, आणि त्या प्रशासकीय मान्यता सत्तर हजार कोटीचा घोटाळा झाला असं ते भाजपनं लावून धरलं, त्यांच्यावर त्यांचं राज्य आलं.
हं. हो.
पण आता अशी परिस्थिती, रिअल फॅक्ट अशी आहे की त्या आता जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये दीड लाख कोटीच्या प्रशासकीय मान्यता आल्या, त्यांनी काढल्या. मग हा मोठा घोटाळा नाही का? हा तर मग अजितदादापेक्षाही मोठा घोटाळा आहे. याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
ओके.
आता राहिला विषय,
लोकप्रतिनिधी का बोलत नाही या विषयावर?
लोकप्रतिनिधी का बोलत नाही? कारण त्यांना पाण्याचं काहीच समजत नाही किंवा ते त्यांचे नेते इकडं राहणारे असल्यामुळं नगर नाशिकमध्ये त्यांचे नेते राहत असतील म्हणून ते बोलत नाही आणि म्हणून मराठवाड्याच्या ल नागरिकांची हेळसांड होत आहे.
बरं. तुमचा आणि पाणी प्रश्नाचा कधी संबंध आला?
मी गेल्या वीस वर्षापासून पाणी प्रश्नावर लढतोय आणि आमची मागणी एक, आमची प्रामुख्यानं मला खंत या गोष्टीची वाटते की मराठवाड्यात आज प्रचंड दुष्काळ पडलेला आहे.
बरं.
रोज पाच हजार शेतकरी आमच्या आत्महत्या करतात.
आणि अशा परिस्थितीत रोज रोज पाच शेतकरी आमच्याकडे आत्महत्या करतात.
वर्षाला पाच शेतकरी.
म्हणजे म आतापर्यंत जलसंपदा मंत्री आता देवेंद्र फडणवीस झाल्यापासून जवळपास सात हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि सात हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याच्या नंतर गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाचे अध्यक्ष आज जलसंपदा मंत्री असतो, यांनी एकही मिटिंग मराठवाड्यात घेतली नाही आणि त्यामुळं मराठवाड्यात शेतकऱ्याला आणि मराठवाड्याच्या सिंचनाला ते न्याय देऊ शकले नाही.
बरं.
म्हणजे खऱ्या अर्थाने ही सात हजार शेतकऱ्याच्या ज्या आत्महत्या आहे हिची नैतिक जबाबदारी तर खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीसांनी स्वीकारायला पाहिजे, परंतु ते मराठवाड्याच्या प्रश्नावर नाही बोलत. ते आता कन्स्ट्रक्शन करा म्हणतात. आता कन्स्ट्रक्शन करण्याऐवजी पाणी जे तूट आहे म्हणजे आमचं तेवीस पॉईंट सहासष्ट आणि एकोणीस पॉईंट बत्तीस याचं माजलगावचं पन्नास टी एम सी आमचं याला जे नगर नाशिकनं पळवलं आणि पन्नास टी एम सी आमचं जे पाणी आहे ते पाणी आमचं कॅनॉल पूर्ण झाले, परंतु चाऱ्या ब दुरुस्त नाही किंवा चाऱ्या झाल्या नसल्यामुळं सिंचनाला पाणी देऊ शकलो नाही आपण आणि त्यामुळं ही जवळपास एकशे चाळीस टी एम सीची आपली तर तूट आहे.
बरं. ओके.
आणि ही एकशे चाळीस टी एम सीची तूट असतानासुद्धा मराठवाड्यात त्या प्रश्नावर कोणी बोलत नाही आणि म्हणून मराठवाड्याचा बेसिक प्रश्न पाणी आहे.
ओके.
मराठवाड्यात जोपर्यंत पाणी येणार नाही तोपर्यंत सिंचन वाढणार नाही आणि सिंचन वाढ जोपर्यंत वाढणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबणार नाही.
बरोबर.
पाणी येणार नाही तोपर्यंत औद्योगिकरण होणार नाही. औद्योगिकरण न झाल्यामुळं मराठवाड्यातला हजारो लाखो लोकांनी बहात्तरपासून तर आजपर्यंत लाखो बेरोजगारांनी आणि मजुरांनी मुंबई आणि पुण्यामध्ये स्थलांतर केलेलं आहे आणि मुंबई पुण्यामध्ये जे लोक येतात ते रोजगारासाठी येतात आणि ह्या साऱ्या प्रश्नावर एवढी म्हणजे तीव्रता असतानाही पाणी प्रश्नावर चर्चा होत नाही, हे खऱ्या अर्थानं आमची खंत आहे.
बरोबर. ओके. अच्छा. पण तुम्हाला काय वाटतं की बाबा तुम्ही जेव्हा या सहा महिन्यानंतर किंवा चार महिन्यानंतर ज्या विधानसभा निवडणुका होतील तेव्हा लोकांपुढे तुम्ही काय प्रश्न घेऊन जाल?
हो, आम्ही पाणी प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचा आहे.
हम्म.
समांतर जलवाहिनीचा प्रश्न आहे तिकडला, पाणी शहराला पाणी नाही, दहा दिवसाला पाणी येतं आहे. त्याच्यानंतर शहरामध्ये उद्योग,
पण आता जेव्हा खैरे खासदार होते, आता जेव्हा खैरे खासदार होतील तेव्हा तुम्ही त्यांना या प्रश्नाकडे लक्ष द्यायला सांगणार का?
आम्ही त्यांच्याकडून तसं पाणी प्रश्न आम्ही त्यांच्याकडून आम्ही त्यांना जो कंडिशनर जो पाठिंबा दिला त्याच्यावर आम्ही त्यांची सही घेतलेली आहे.
बरं, ते सही घेतली तुम्ही कंडिशन.
आम्ही त्यांची सही घेतलेली आहे आणि त्यांना सांगितलेले की आमचं सिंचन, पाणी, त्याचप्रमाणे संविधान अशा पाच प्रश्नावर आम्ही त्यांचा प आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, पण या पाच प्रश्नाच्या संबंधानं आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे.
बरं. असं तुम्ही त्याच्यात लिहून घेतलेलं आहे.
लिहून घेतलं आहे आम्ही.
मला वाटतं असं पहिल्यांदा झालं झालं असेल की कोणीतरी या आपल्या प्रश्नाविषयी कोणीतरी लेखी आश्वासन घेतलेलं आहे.
हां, म्हणजे आम्ही लिहून घेतलं, हां, लेखी आश्वासन दिलेलं आहे.
बरं.
आणि खैरे साहेबांचं सरळ स्वभाव आहे, ते प्रश्न मांडतील लोकसभेमध्ये अशी आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे पाण्याच्या विषयी आणि रोजगाराच्या संबंधानं.
ओके. तुमचा जो पश्चिम संभाजीनगर जो विधानसभा मतदारसंघ आहे त्यातनं खैरे यांना किती लीड मिळू शकतं?
खरे चांगले लीडनं पुढं राहतील अशी मला अपेक्षा आहे.
बरं, ओके.
ठिकाण तो शिवसेनेचाच मतदारसंघ आहे.
बरं, आणि त्याला तुमची पुन्हा ताकद त्याला.
आता आपली ताकद आहे.
ओके. तर हे होते रमेश गायकवाड. अतिशय त्यांनी दिलखुलासपणे सगळ्या प्रश्नांना उत्तरं दिली आणि पाणी प्रश्न हा त्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, ते त्यासाठी पुढच्या काळासाठी झटणार आहेत. तर गायकवाडजी, तुम्ही धन्यवाद लेट्सअपला आलात आणि दिलखुलास संवाद साधल्याबद्दल thank you.